Oh yes, no.
ए, अरे काय करायला लागली?
मला इथं कशाला बोलवला?
आई घालाय बोलावला.
डबला भारिया.
ही तमाशा आहे, तमाशा.
यस, टमाटा.
ही का मार्केटमध्ये झोपले होते काय?
मग काय?
हा? तमाशा, तमाशा म्हणजे महाराष्ट्राची लोककला.
हो यस, महाराष्ट्राचा वाकून कला.
वाकून कला का झोपून कला?
मग
अरे महाराष्ट्राची लोककला म्हणजे तमाशा.
तमाशा.
हा, ही तमाशाची मालकीन आहे.
आणि ही कोण? तमाशाची माकडी आहे.
मालकीन, मालकीन.
मालकी.
हा, काय
एक काम करते, माझा परकर तिला देते, तिचा परकर मी घालते.
असंच कर, तिचा परकर तुला घे आणि तुझा परकर तिला दे आणि दोघांची जागे द्या याला धुवायला.
दुसरं काय गावलं नाही हो तुम्हाला
कुठं तुमचा तमाशा
हा माझा तमाशा.
मला आवडला.
काय म्हणते हो?
ती म्हणती तमाशा आवडला. आणि कसं आहे एक माहिती, ते मॅडम आहेत अमेरिकेच्या आणि हा महाराष्ट्रामध्ये आल्या, मग त्यांची भाषा जरा वेगळी
आवडला वय.
हो यस यस.
पडते ना. ए, दम जरा.
सरपंच साहेब, ओ सरपंच साहेब, हिला लावून आणू का?
काय काय तुला लावून आणू का? आरामखोर कुठला.
तुमच्या तमाशात अजून कोण कोण आहे?
मला दोन मुलं आहेत, एक मुलगी सुद्धा आहे.
यस, मॅडमला मुलं.
ए मुलं नाही,
मुळ केळ रताळ का?
मग काय?
अरे मुलं मुलं म्हणजे लेकर लेकर,
लेकर लेकर.
बेबी लेकर तुम्ही कवा काढला असता?
बेबी बेबी बेबी. आज दुपारी 12 वाजता काढला.
लेकर कुठे आहेत लेकर?
माझ्या मोठ्या मुलाला बोलवते हा मॅडम.
हो यस.
आता काय दरवेळेस करायला लागली.
आमल्या एक काम कर, या मॅडमला सलीमाला नेऊन बांध आणि दे बाहेर सोडून.
काय बंद करू नका.
मॅडम, अहो मॅडम, मी माझ्या मोठ्या मुलाला बोलवते.
हा हो.
गणपत, अरे मुला गणपत. अरे या अमेरिकेच्या बाई आहेत, यांच्या सोबत चांगला परिचय करून घे.
बर,
Hello, what is your name?
Hello, my name is Ganpat.
Yes Ganpat.
अरे गणपत नाही, गणपत गणपत.
मॅडम, दुसऱ्या नंबरच्या मुलाला बोलवते. सोमनाथ, अरे बाळा सोमनाथ. अरे या अमेरिकेच्या बाई आहेत, यांच्या सोबत हाय हॅलो कर.
Hello, my name is Somnath.
What is your name? या Shamnath.
ओ ओ पाहुणा, अशी काय बोलती?
अगं शमनाथ नाही, शमनाथ नाही. आता काय तिला काही लावून आलंच पाहिजे. अरे सोमनाथ नाही, सोमनाथ, सोमनाथ. हा सोमनाथ.
अजून कोण आहे?
आता माझ्या तिसऱ्या नंबरच्या मुलीला बोलवते, पण तिचं नाव चांगल्या पद्धतीने घ्यायचं. सीताबाई, अगं ए सीताबाई. अगं मी काय म्हणते, या अमेरिकेच्या बाई आहेत, यांच्यासोबत हाय कर, हाय कर त्यांना.
Hello, what is your name?
My name Sitabai.
या शेटाबाई.
यार, फार वाटोळं केलं ते पोरीच्या नावाचं.
माझ्या पोरीच्या नावाचं काय केलं ते?
आणि मारत्यांना मॅडम लांब आलोय आपण.
हा?
काहीतरी बोल नका बघा.
आता मला काय माहिती शेटाबाई का केसाबाई?
अरे सीताबाई, बरं मॅडम, तुम्हाला इथं बोलावण्याचं कारण ह्या बाईला आम्ही बोललोय म्हणजे काय नाव लावणी नाचला तुम्ही?
काय? हा,
हा, म्हणजे आमच्या अमेरिकेची मॅडम लावणी कशी करते ते पहा.
नक्की तुम्हाला लावणी ऐकायचे?
हा, त्यांना लावणी करून दाखवा एकदा. लावणी नाही, लावणी लावणी.
लावणी ऐका.
हा, चालू करा.
बघता बघता भाड्या माझ्या आड्याला चावलास.
लावणी नाचा लावणी ते काय?
मी पागावते.
चालू करा, चालू करा लावणी.
मॅडम, हो मॅडम.
छेडीदार स्टेजच्या मागे छेडीदार.
सकाळी काय हरभरा खाल्लं होतो?
गमना भाड्या.
ओ पाहुणा, ओ पाहुणा, मला एवढी नावं ठेवली तुम्ही आणि तुमची ही अमेरिकेची बाई बत्ती जास्त आणि लावणी कमी करते.
अरे अरे, हा, अहो लावणी काय होती बाई, तुम्ही काय बघताय?
काय लावणी जी ही अशी लावणी असती?
एक नंबर लावणी झाली मॅडमची. हा, मग कशी लावणी असती
माझ्या पोरी टिकटॉकच्या गाण्यावर एक नंबर डान्स करतात.
तुमच्या पोरी टिकटॉकच्या गाण्यावर एक नंबर डान्स.
हा. हो या हो.
काय?
काय झालं?
मी सुद्धा टकाटका करते.
अरे टाका टाका नाही, टिकटॉक.
टिकटॉक.
बरं असं म्हणता ना, बोलवा तुमच्या मुलींना.
हा मुलींनो, अगं मुलींनो,
तेच लावलं ना तड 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 तड. त्या बाईला सांगा माझं टकटक.
हा. टक टक.
हा.
अरे टिकटॉक तरी बोंबल.
टिकटॉक मी करते, टिकटॉक त्या पुरीपेक्षा भारी.
तू टिकटॉक करते?
हा.
एक नंबर.
नक्की.
आणि करून दाखव.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.